यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती राळेगाव यांच्या वतीनं एक दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं होतं. परिषदेची सुरुवात सकाळी 10 वाजता पूज्य भदंत राहुल थेरो यवतमाळ यांच्या हस्ते धम्म ध्वजारोहण व त्रिशरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. भदंत राहुल थेरो यांनी उपस्थित जनसमुदायाला धम्म देसना दिली. प्रत्येकाने बुद्ध धम्माचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, त्यानेच आपल्या जीवनाचा उद्धार होऊ शकतो, असं भदंत राहुल थेरो म्हणाले. त्यानंतर प्रबोधनकार अमोल दादा मिटकरी यांचं जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानाला प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. भारताचं संविधान प्रचंड धोक्यात आहे, त्यामुळे आता संविधानाला मानणाऱ्या तमाम लोकांनी संघटित होऊन मनुवादी व्यवस्थेला संपवलं पाहिजे, असं मत अमोल मिटकरी यांनी व्यक्त केलं. त्यावेळी मिलिंद धनवीज, दीपक आटे, सुधाकर लोहवे, भास्कर वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.
संघाचं सैतानी साम्राज्य या देशात उभं झालं तर इथून पुढं भारतात निवडणुका होणार नाहीत. हे तुम्ही आता काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. 20-25 दिवस, एक महिना तुमच्या हातामध्ये आहे. बौद्ध धम्म परिषदेमधून आम्ही काय घेऊन जायचं? एकच घेऊन जायचं, संविधान जाळणारी हलकट वृत्ती परत या देशात विराजमान होऊ नये यासाठी वेळ प्रसंग पडला तर सर्व एकत्र या, पण संविधान जाळणाऱ्याला त्यांची लायकी दाखवा. एवढंच मी या ठिकाणी अगदी धाडसानं आणि जबाबदारीनं बोलतो. सब पापस्य करणम कुसबलस्य उपसंपदा सच्चित्त परियोदपनन एत बुद्धानुशासन. आपली अंधश्रद्धा, व्यसन, कर्मकांड दूर ठेवा, जागरूक राहा. रात्र वैऱ्याची होती, आता दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. कालचा सूर्य त्यांचाच होता, आजचा सूर्यही त्यांचाच आहे, पण उद्याचा सूर्य हा बाबासाहेबांच्या विचाराचा कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करा.